मंदिरात जायचं म्हणून सानवी आणि अनन्या लवकर सकाळी उठून तयार झाल्या. त्या बाहेर आल्या तेव्हा घरच्यांची बैठक बसली होती. लग्नाबद्दल बोलणी सुरू होती. आरव आणि अंश मुद्दामच बाहेर थांबले होते. शेवटी काही झालं तरी ते बाहेरच होते. त्यांनी अनन्या आणि सानवीला देखील बाहेर बोलावून घेतलं. आई, मी म्हणालोय ना लग्नाचा सर्व खर्च मी करतो, मग यावर वाद कशाला हवा? राज म्हणाला. भाऊजी, सगळं आपण केलं तर मामा काय करणार? त्यांची देखील मुलीची बाजू आहे. त्यांनी काही करायला नको? वहिनी म्हणाल्या. मुलीची बाजू म्हणजे काय असतं वहिनी? मुलगी जन्माला घातली म्हणजे कमीपणा आला हा कसला विचार? राज म्हणाला. तसं नाही भाऊजी, पण सगळा खर्च आपणच का करायचा? दुसरी एखादी मुलगी पाहिली असती तर चांगला बक्कळ हुंडा दिला असता तिने. मुंबईत कामाला आहात म्हणजे कुणीही हसत हसत आपली मुलगी दिली असती. पण आई म्हणाल्या म्हणून झालो ना आपण तयार, याची जाण नको का मामांना? वहिनी म्हणाल्या. दुसरी मुलगी असती तरी मी हुंडा घेतला नसता वहिनी, राज बोलला. सूनबाई, आम्ही आम्हाला जमेल तसा खर्च नक्की करू. जमेल तसा म्हणजे नक्की किती मामा? आई, मला वाटतं आपण ही चर्चा इथेच थांबवावी. मला कुणाकडूनही काही नकोय. वहिनी, तुला किती पैसे हवेत? राजने डायरेक्ट सवाल केला. राज, वहिनी आहे ती तुझी. तू असं कसं विचारतो राजा? काही रीतभात असते, ती तरी पाळायला नको का? त्याचा दादा चिडून म्हणाला. कसली रीत दादा? पैशांची? एक वेळ लग्नाची रीत, एखादी पद्धत असेल तर ठीक आहे. पण मला खरंच कुणाचे पैसे नकोयत. लग्नाचा पूर्ण खर्च करायला मी तयार आहे. यावर मला तरी काही बोलायचं नाही. मला मंदिरात जायचंय, मी जाऊन येतो. दुपारी निघायचंय मला. उद्यापासून कामावर जायचंय. शुभ्रा, तू येतेस ना मंदिरात? राज म्हणाला. ती कशाला हवीय भाऊजी? आमचं लग्न ठरलंय ना, मग देवाचा आशीर्वाद नको का घ्यायला? आता तुम्ही सगळ्या गोष्टींसाठी अडवणार आहात का वहिनी? मी कधी तुमच्यात आणि दादाच्या मध्ये बोललोय का सांगा? राज स्पष्ट म्हणाला. राज, शहरात राहतोस म्हणजे कसं पण बोलशील तर नाही हां चालणार. वहिनी आहे ती तुझी, त्याचा दादा चिडत म्हणाला. मग तिनेही भान राखायला पाहिजे की मी तिचा दीर आहे म्हणून. आजपर्यंत मी तिचा वहिनी म्हणून कायम मान ठेवला दादा. घरात तिचाच शब्द चालतो. ती म्हणते तसं होतं. अगदी ती जेव्हा जेव्हा मला कॉल करून माझ्याकडे पैसे मागते तेव्हा तेव्हा पाठवतो. ती माझा विचार करते का की मी तिकडे कसा जगत असेल म्हणून? माझे किती हाल होत असतील म्हणून? दिवसभर काम करायचं, सकाळ संध्याकाळ बाहेरच खाऊन राहायचं, सगळी कामं स्वतःची स्वतः करायची. माझ्या परिस्थितीचा विचार केला का तिने? कधी म्हणाली का आजपर्यंत काळजीने की भाऊजी घरी येत जा? घरी आलं तरी कधी शांतीने मला आराम करू दिलाय का तिने? दादा, मी तिला आजपर्यंत कधीही उलट उत्तर दिलं नाही. पण आता माझ्या आयुष्याचा निर्णय पण तीच घेणार असेल तर मी ते खपवून घेणार नाही. राजने स्पष्ट सांगितलं. त्याचा दादा वहिनीकडे आश्चर्याने पाहत होता. ती राजकडे पैसे मागते हे त्याला माहीतच नव्हतं.
पैसे पाठवून तुम्ही उपकार केले नाहीत भाऊजी. तुमच्या आई-वडिलांना सांभाळते मी. वहिनी म्हणाल्या. आई-बाबांसाठी वेगळे पैसे मी दर महिन्याला पाठवतो वहिनी. विचार दादाला. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपण सगळे ज्या घरात जमलोय ते आई-बाबांचं घर आहे. आपलंच उलट इथे काही नाहीये. मला फक्त तितकंच म्हणायचंय की माझ्या लग्नात सगळा खर्च मी करणार. हवे तर येणारा आहेर पण तुम्हीच ठेवा वहिनी. पण प्लीज हे पैशासाठी जे काही चालू आहे ते थांबवा. शुभ्रा, मला उशीर होतोय. तो परत एकदा तिला हाक मारत म्हणाला. तिने तिच्या वडिलांकडे पाहिलं. त्यांनी होकार दिला तसं ती त्यांच्यासोबत बाहेर पडली. राज आणि शुभ्रा बाहेर आल्यावर आरवने गाडी स्टार्ट केली. ते दोघे गाडीत बसले तसं गाडी मंदिराच्या दिशेने धावू लागली. गाडीत सगळे शांत शांत होते. राज, तुला खरंच असं वाटतं तुझ्या घरच्यांनी पियाला स्वीकारलं असतं? मेन म्हणजे पिया इथे आलीच नसती. सारासार बुद्धी वापरता आली नाही तुला राज. तो मनातल्या मनात विचार करू लागला. गाडी थांबली तसं तो भानावर आला. राज साहेब, मंदिर आलं पण. आरव किंचित हसत म्हणाला. अरे पण तुला कसं समजलं मंदिर कुठे आहे ते? शुभ्राने सांगितलं. तू तुझ्या विचारात हरवला होतास. चला आत जाऊन दर्शन घेऊ. आरव गाडीतून उतरत म्हणाला तसं एक एक करत सगळे उतरू लागले. हिरव्यागार जंगलात वसलेलं महादेवाचं जुन्या पद्धतीचं मंदिर पाहून खूप प्रसन्न वाटलं. दगडाचं बांधकाम असलेलं मंदिर, त्यावर केलेलं नक्षीकाम आणि ती भव्य तेजस्वी शिवपिंड मनात अगदी चैतन्य निर्माण करत होती. सगळेजण मनापासून देवासमोर नतमस्तक झाले. मंदिरात यायचं म्हणून अनन्या आणि सानवीने साडी नेसली होती. पाया पडून ते आजूबाजूचा परिसर पाहू लागले. आरव, आरव. सानवी त्याला हाक मारू लागली पण तो काही रिप्लाय देईना. असे काय हे, एवढं हाक मारते तरी पाहत नाहीत. सानवी म्हणाली. आरव, सानवी तुला हाक मारतेय. अनन्या बोलली. कधी? मला तर ऐकायला नाही आलं. तो गालात हसत म्हणाला. असा काय हा, कधी कधी ना फार विचित्र वागतो आरव. अनन्या चिडत म्हणाली. अहो जरा इकडे येता का? सानवीने नाटकी सुरात हाक मारली तसं त्यानं भुवई उंचावत मागे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरील स्माईल पाहून ती डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहू लागली. तो तिच्या दिशेने येऊ लागला. चाप्टर आहेत एक नंबरचे. सानवी गाल फुगवत म्हणाली तसं अनन्या हसू लागली. हे नखरे तुझ्यासमोरच करतो हा तो, नाहीतर आधी नाही असं करायचा. बदमाश झालाय आरव. अनन्या हसत म्हणाली आणि अंशला भेटायला निघून गेली. अनन्या, अंश, सानवी, आरव मंदिर फिरत होते. फोटो काढत होते. राज आणि शुभ्रा मात्र शांत शांत होते. घरी झालेला प्रकार नाही म्हटलं तरी त्यांच्या विचारातून लगेच जाणारा नव्हता. राज, thank you. Shubhra त्याच्याकडे पाहत म्हणाली. कशासाठी? ते तू आज. राज, आमची खरंच एवढी परिस्थिती नाहीये रे. म्हणजे आई बाबा दोघे काम करून घरखर्च भागवतात. पण. पण मी तुला प्रॉमिस करते, मी तिकडे आले तर मीही जॉब करेल. सगळा खर्च तुझ्यावर येऊ देणार नाही. मला जमेल तसं लग्नाच्या खर्चाचे पैसे परत करेल मी. शुभ्रा म्हणाली. त्यापेक्षा संध्याला शिकव. आपण शिकवू तिला. या जगात शिक्षणाशिवाय काहीच नाहीये शुभ्रा. बाकी लग्नाच्या खर्चाचा विषय आता नको प्लीज. ऑलरेडी वहिनीने बरंच काही करून ठेवलंय. ते तर सानवी वहिनी. राज बोलता बोलता बोलून गेला. सानवी वहिनी काय? काही झालं का?
प्लीज तू मला सांग ना. मला कुणाला त्रास द्यायचा नाहीये राज. माझी काही अपेक्षा पण नाहीये. मी तुलाही सांगते की माझ्यासाठी एवढं एक्सपेन्सिव्ह काही करू नकोस प्लीज. शुभ्रा म्हणाली. शुभ्रा, तुझ्यासाठी जे काही केलंय ते आरव आणि सानवी वहिनींनी केलंय. मी आरवसोबत फॉर्मल वागू शकत नाही. मी माझ्या मूर्खपणामुळे ऑलरेडी त्याला एकदा दुखवलंय. आता शक्य नाहीये. ते जे काही करतायत ना ते माझ्यावरच्या प्रेमासाठी करतायत. वहिनींनी स्वतःहून तुझ्यासाठी शॉपिंग केली. अनन्याने पण. पण मग आपल्या वहिनी सानवी मॅमना त्यावरून काही बोलल्या का? तुला मुंबईत न्यायचे पाच लाख रुपये मोजलेत सानवी वहिनीने. तो म्हणाला. काय? एवढे पैसे? मला मुंबईत न्यायचे? पण का? म्हणजे ते. वहिनी तुला मुंबईला पाठवायला तयार नव्हती शुभ्रा. तुला माहितीये मी तुला न्यायचा कितीही प्रयत्न केला असता तरी तिने नेऊ दिलं नसतं. ती काय करू शकते याची मला व्यवस्थित कल्पना आहे. म्हणून सानवी वहिनींनी. हा सौदा आहे ना राज? शुभ्रा दुखऱ्या स्वरात म्हणाली. सौदाच आहे हा. आपलं लग्न इतकं सहज होतंय कुठे? सानवी वहिनींना तू चुकीचं समजू नकोस. तिला फक्त आपलं सुख हवंय शुभ्रा. तिची इच्छा आहे की आपण कायम एकमेकांसोबत राहावं. तू काळजी करू नकोस. आपण कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्यांचे पैसे परत करू. पण मी त्यांना आता दुखावू शकत नाही. हम्म. शुभ्रा हुंकार भरत म्हणाली. तिने मागे वळून पाहिलं तर सानवी आरवसोबत फोटो काढत होती. आपल्या सुखाचा कुणी इतका विचार करावा या विचाराने नकळत तिच्या डोळ्यात पाणी तरळलं.